मंडळी, राज्य सरकारच्या शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासूनच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात मुंबईत येत्या 5 जुलैला भव्य मोर्चा काढण्यात येणार होता. मुंबईतील गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा हा विराट मोर्चा असणार होता. या मोर्चात raj thackeray आणि uddhav Thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार होते आणि याची संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता होती. तसंच या मोर्चाचा महायुती सरकारने नक्कीच धसका घेतला होता. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर सर्व मराठी मत त्यांच्या बाजूने जाण्याची भीती होती, कारण अगोदरच पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या निर्णयाविरोधात मराठी जनतेत सरकार विरोधी नाराजी होती. मात्र या मोर्चाआधीच महायुती सरकारने पत्रकार परिषद घेत त्रिभाषा धोरणाचा शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजेच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न महायुती सरकारने केलाय. त्रिभाषा धोरणाचा शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय सांगताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की हिंदी भाषा विषय लागू करण्याबाबतच्या निर्णयावर चर्चा करण्यासाठी आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत सांगोपांग चर्चा झाल्यानंतर सरकारने त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी भाषेचा समावेश करण्याबाबतचे 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच हिंदी भाषा ही ऐच्छिक आहे तर marathi bhasha अनिवार्य आहेत, असंही devendra fadnavis म्हणाले. पुढे फडणवीस म्हणाले की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात तिसरी भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, मुलांना कोणता पर्याय द्यावा याबाबतचा निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक समिती स्थापन करण्यात येईल. नरेंद्र जाधव हे कुलगुरू होते. ते नियोजन आयोगाचे सदस्य होते. आपण त्यांना शिक्षण तज्ज्ञ म्हणून ओळखतो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात एक समितीची स्थापना केली जाईल. यात आणखी काही सदस्य असतील, त्यांचीही नावे लवकरच घोषित केली जातील, असंही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं आहे. पण म्हणजे आता राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केल्यानंतर uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली की आता 5 जुलै रोजी मराठीसाठी विजय मोर्चा असेल. त्यात मोर्चा असेल की सभा हे 1-2 दिवसात चर्चा करून ठरवू. म्हणजेच अगोदर जो हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंचा मोर्चा निघणार होता तोच मोर्चा आताही 5 जुलै रोजी निघणार आहेत, पण यावेळी हा मोर्चा मराठी विजय मोर्चा असेल. तर मंडळी, या त्रिभाषा धोरणावर तुमची प्रतिक्रिया काय? तुमच्या मते खरंच लहान मुलांना पहिलीपासून तिसरी भाषा शिकवायला हवी का, की दोनच भाषा असायला हव्या? किंवा जर तिसरी भाषा हवी असेल तर मग ती कोणती असावी? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.